दिंडोरी लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे हे सत्तर हजार मतांनी निवडून येणार असल्याचे मत शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे यांनी व्यक्त केलं आहे दिंडोरी मतदारसंघात महायुतीच्या उमेदवार भारती पवार या दीड लाख मतांनी पराभूत होणार असल्याचं मत कल्याणराव पाटील यांनी व्यक्त केलं असून शेतकऱ्यांच्या विविध समस्यांकडं दुर्लक्ष होत असल्याने शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या विविध समस्या सोडवणार असून सर्वजण माझ्या पाठीशी असल्याचं प्रतिक्रिया भास्कर भगरे यांनी दिली आहे येवला तालुक्यात प्रचार प्रचारासाठी आले असताना भगरे सर बोलत होते जे विरोधक आहे ते म्हणतात हे का बा भारतीय पवार एक लाख मतांनी निवडून आहे तुम्ही काय सांगू शकतो भारतीय पवार यावेळेस कमीत कमी दीड ते दोन लाख मतांनी पडणार आहे कारण हा मतदारसंघ ग्रामीण आहे आणि कांद्यामुळे या मतदारसंघातला शेतकरी चिडलेला आहे आणि त्यांनीच या मतदारसंघामध्ये ही निवडणूक हातात घेतलेली त्यामुळे भगरे निवडून होतील याबाबत मी कोणाशी पद लावायला तयार आहे हे तुम्हाला <laughs> या निमित्ताने सांगतो धन्यवाद हा कायोरी लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार करताना खऱ्या अर्थाने हा मतदारसंघ शेतकऱ्यांचा आहे आणि दहा वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या प्रती केंद्राची असलेली धोरणं किंवा या ठिकाणी काम करणाऱ्या लोकप्रतिनिधींनी शेतकऱ्यांच्या कोणत्याही प्रश्नाकडे लक्ष दिलेलं नाही कांद्याची निर्यातबंदी असेल किंवा कांदा निर्यातबंदीचा फटका द्राक्ष शेतकऱ्याला टोमॅटोचा टोमॅटोची निर्यातबंदी किंवा शेतीमालाला कुठल्याही प्रकारचा भाव नाही दुसऱ्या बाजूला शेतीमालासाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत साधनं आहेत त्यांच्या किमती किमती चौकटीने वाढवल्या आहेत त्यावरती जीएसटी मोठ्या प्रमाणावर आकारला जातो या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांबरोबर तरुण आहे त्यांचं बेरोजगारीचं प्रमाण आहे महागाईचा प्रश्न आहे अशा अनेक गोष्टी आणि त्यामुळे सगळे मतदार बंधू सरकारच्या विरोधामध्ये आहे आणि त्याचा त्यांचा प्रतिसाद माझ्या उमेदवारीला मिळतो भारतीय पवार एक लाख मतं निवडून आले तुम्ही प्रचार करते तुम्हाला काय वाटतंय विरोधकांचं म्हणणं शंभर टक्के छोटं आहे आज अशी परिस्थिती आहे की या येवलेल्या मतदारसंघात भास्क्यराव भजरेकरांना कमीत कमी सत्तर हजार मताचा लीड मिळेल एवढी मी खात्रीपूर्वक सांगतो कारण या निवडणुकीमध्ये प्रचारात मी स्वतः आहेत आणि जे एक लाखाचं लीड देऊ सांगत आहे ते अजून प्रचारापासनं दूर आहे ते कोण आहे हे तुम्हाला माहिती आहे ते माझ्या तोडून ऐकायचं काही कारण